सासरलाई बहीण निघाली, भावाची लाडी नेसली.
अरे वहिनीच्या घरचे एवढे खुश आहेत ना, मला सारखं जावे भेटलं म्हणून काल डायरेक्ट सिस्टम लावली होती घरी.
भाई बोलते गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण.
फुलासारखे छान दादा मला एक वहिनी आण, वहिनी आण, भेटत नाही पण वहिनी आण.
हो कशी कशी मी नांदायला, हो कशी नांदाली थोडाच वेळ. भाई आजच्या चला ऑर्डर नाही. मंगल कार्यालय कुठे रे? श्री
श्री गुरुनाथ मंगल कार्यालय कुठे?
भावाचं लग्न आता आमचा विजू भाऊ व्हायरल होणार.
आता फुल व्हायरल.
आमचा भाऊ विजू भाऊ आणि प्रेरणा वहिनी. तर मित्रांनो बघू शकता इथं गरिबांचं खाद्य. आम्ही लग्नाला चाललोय, लय भूक लागली होती. तर मित्रांनो भेळ अशी खायची असते बघा कशी.
वडापाव असा खायचा.
तर मित्रांनो आमचं सगळं खाऊन झालंय. आता बघू बिल कोण भरतोय, कोण पुढाकार घेतोय नाही का. मी चाललो पोहोचायला जाऊ का?
नाही जात नाही मला असलं.
हे आले गेले लेवल का बांधाय या ठिकाणी सगळे जेवले. तर आजचा ब्लॉग लय मोठा होणार आहे मित्रांनो. तर
ब्लॉग जर व्हायला नाही झाला त्याला ब्लॉक करा.
आजचा ब्लॉग जर व्हायरल नाही झाला तर साहिलला ब्लॉक करा. बघा साहिलला मी लय दिवसांनी भेटलो.
सांगशील.
बडी नजरो से नजर वड अले अले गाणं वडले. दिलबर का दिलबर का दिलबर का दिलबर का. तर मित्रांनो यश आपल्याला लस्सी खायचं प्यायचं.
अगोदर हातात घ्यायची.
प्यायच्या आधी
हा तर हातात घ्यायचं सगळ्यात पहिलं, मग तो हा हा त्याला गाडीत न उतरवा, आमची गाडी घाण केली.
ते महत्वाचं.
तुमसे मिलकर ये जाना है, होता क्यों दिल ये मेरे धीरे धीरे.
जाना है.
त्या भावाने आज वोटिंग केली आहे सक्सेसफुली. एक मत विकास आला. आम्ही चक्क गल्लीत चाललोय मित्रांनो
श्री गुरुनाथ
लग्नाला
लग्नाला.
डिस्प्ले कसं काय फुटला सांग ना.
हो जरा फिर से कहना,
सांग सांग ना, सांग ना आता.
जरा फिर से कहना. अय इथं मंगल कार्यालय कुठे रे? श्री
श्री गुरुनाथ मंगल कार्यालय कुठे?
ते पलीकडे गेले, मागची गल्ली का?
पलीकडे
चालते भाऊ.
अमेरिका क्या कहता था?
हा भाऊ. हा जय हिंद जय महाराष्ट्र. हा ए नमस्कार मित्रांनो, कुठे चालले?
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आमचा प्रवास संपलेला आहे. तर आता आम्ही आलोय मंगल कार्यालयात. थोड्याच वेळात इथं लग्न सोहळा 16, 17, 12, 14. तुमचं कधी लग्न होणार, कधी काय?
उद्याच.
हा, यांचं उद्या लग्न होणार. तुमचं काय?
होईन होईन.
हे आमचे धनुष्य बघा, मारी.
मारी बाय.
चालेल भाऊ.
हा.
हा, शिवम भाऊ.
करू लवकर.
आमचे हर्षद बाबा.
रोहन सातो आलेला नाही.
रोहन सातो.
We are miss you.
तू संपला रोहन सातो. काय ओपन चॅलेंज.
चॅलेंज.
ऑनलाईन.
तू वाडीत बिडीत कुठं जाऊ नको.
हा.
ओम नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदर.
भाई, आजचे चला का और लेना है.
680 का है, तुम्हारे लिए है ना 620 रुपये दे देना.
विजू सांगितलेलं ऐकत जा.
सप्तपदे परिपूर्णाः.
आता लग्न होताय तुझं, नंतर शहाणा कुठला वा. विजू 7च्या आत घरात.
तर असं प्लेट साफ करायचं असतं. हो, गुलाबजामुन आहे का? हो का, लग्नातले वाटे असं असतात.
ब्लॉग बनायचं सोडू नका. अरे सुधर.
ओके म्हणजे हा. चार वाटे का? हो, टाका पुढे. धन्यवाद. ओके, धन्यवाद, धन्यवाद. टाका मध्ये. ओके.
भारी वाटतं जेवायला.
इथं जमलेलं माझ्या तमाम बांधवांनो, जेवणाचा आस्वाद घ्या. हा भावाचा प्रेम गोड आहे.
गोड आहे ना?
रस आहे दोघं. आम्ही सोडत नाही काय. हा. लय गोड होतं आमच्या भावाचं गुलाबजाम. तर मित्रांनो, जेवण झाल्यानंतर हात कसं धुवायचं तुम्हाला सांगतो आज. हो, असं नळ चालू करायचं हा आणि असा हात धुवायचा. येऊ कशी कशी मी नांदायला हो, कशी नांदाली थोड्याच वेळात. कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. परत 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 मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. या ठिकाणी आमच्या विजू भाऊचं लग्न झाले, आता आम्ही चाललो घरी. हा हा, चला चला चला. काय आणलं?
ब्लॉगर यांना आतापर्यंत 1 मिलियन लोकांनी ब्लॉक केले. तुझ्या भाऊंनी केलेल्या कामगिरीचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांचा खूप खूप शुभेच्छा.
एवढंच राहील.
आणि संध्याकाळी 7च्या आत घरात.
लग्नाची वेळ झालेली आहे, तुम्ही सर्वांनी स्टेजवर येऊ, सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेऊन जावे.
हसू नका.
सासरलाई.
हो, असू नका, सिरियस गाणं राव.
जी जी हसन ना. सासरलाई बहीण निघाली बाबा.
हो, असू नका.
सासरलाई बहीण निघाली, बावाची लाडी नेसली माय.
माहेरची. जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यू.
हो, कॅमेरामॅन काढा लवकर फोटो.
दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
वा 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 वा. पल भर में, हाँ, कैसे बदल दे रिश्ते.
पल भर में
विजू, ए विजू, गिरीश का सुनेगा गाना? ले बत्ता.
ए, परत परत. आज विजू भाईचं लग्न आहे. ओ ओ, जोरात झालं पाहिजे.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण.
फुलासारखे छान दादा मला एक वहिनी आण, वहिनी आण भेटत नाही पण वहिनी आण.
खाऊन पिऊन आता आम्ही आमच्या घरी चाललो खाऊन पिऊन, आणि आता थेट घरी जाणार आहे. इथून थेट घरी जाणार आहे.
अशा प्रकारे आजचा ब्लॉग संपलेला आहे. असंच तुम्हाला नवीन नवीन लग्नामध्ये नेत जाऊ.
वापरत नाही शिकायचं आणि रोज नवीन नवीन खायला पण देत जाऊ.
तुमचं पण लग्न असेल हा कारण आम्हाला फुकटमध्ये घालण्या मजा येते.
नक्कीच. फुकट खावी संघटना.
हा, तर तुमचं पण लग्न असेल तर मला फोन करा, मी अवश्य येईन तुम्हाला भेट द्यायला. हे बघा दादा कसं वाटतं ते.
आता सगळ्यांचं पोट भरलं आहे.
ओके,
द्या आता हे लास्टच खाणार आहे तो. इथून पुढे त्याला चपाती नशीब होती का नाही काय
सुखाचं जेवण शेवटचं आहे ना. लव्ह मॅरेज सक्सेसफुली झालेले आहे. विजू भाऊ खुश आहे, वहिनी दुप्पट खुश आहे.
याचे परिणाम आजचा दिवस.
आमच्या घरचे खुश नाही, आम्ही पण खुश आहे.
याचं तोंड बघा, धरा धरा सोडा.
प्रूफ आहे आपल्याकडे.
मी लग्न नाही करणार.
रणोज मारणार. अरे वहिनीच्या घरचे एवढे खुश आहेत ना, माझ्यासारखं जावे भेटलं म्हणून काल डायरेक्ट सिस्टीम लावली होती घरी.
विजू भाई बोलते 7 करोड 150 रुपये.
150.
तर या ठिकाणी जमलेल्या माझ्या तमाम बांधवांनो बघू शकता आमच्याकडे एक छोटा पाकिट आलाय.
हे यू
सांग सांग बोल. तुमचं नाव काय? सांग सांग बोल. तुमचं नाव काय?
यू नाव सांग, नाव सांग, नाव काय, नाव
बाबूबाई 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 you
अमोल, आपण अमोल आहे.
बाबूभाई, नाव काय?
हाँ, मेरे को गोली मारेगा, मेरे को.
निकालेंगे पीछे से बड़ा तलवार बड़ा मुर्गा के तरह काटते हैं ना, खचाक करके तेरा गर्दन उड़ा देंगे.
हा
तो मेरे को गोली मारेगा, मेरे को गोली मारने का
बरं, असं कर, असं कर, असं कर,
जिंदा होना चाहिए. हाँ, अरे बाबा नन्ना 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 नन्ना. हाँ, एवढे गिरीश का सुनेगा गाना? गिरीश का सुनेगा?
तुम्ही काय
ये बेटा दिल ना दिया दिल ना लिया तो बोलो ना बोलो काकिया काकिया. ए दादा लग्न कधी तुझं? ए दादा लग्न कधी?
लग्न कधी, लग्न कधी?
वहिनीच नाव सांग, वहिनी नाव सांग. आई शपथ, ऐकूच आलं नाही. परत बोल.
हा,
इतकं कष्ट केल्यानंतर आमच्या भावाला आता जेवायला टाइम भेटलाय. आता आमच्यामध्ये विजय येणार नाही, आमचं कॉल पण नाही उचलणार, बघू आता.
मी
तर मित्रांनो इथं अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. आमच्या मधला एक मेंबर यांचा अतिशय दुःखद पद्धतीने विवाह झालेला आहे,
लग्न झालेलं आहे, तरी त्या व्यक्तीचं नाव आहे विजय चव्हाण.
विजय चव्हाण.
आता पुढे होतो आपण.
हा, तर आता विजय आमच्यात काही नसणार रे.
विजय चव्हाण हा अत्यंत
आजपासून एक दुःखद घटना, एक
ए पिलू, तुला माझ्यावर प्रेम आहे का नाही पिलू? ए पिलू, हा तर विजू आमचा गुन्हेगार, सॉरी गुन्हे पोरगा होता.
विजू रावाचं नाव घेते, रावाचं नाव घेते, आता मी घरी जाते.
ओ वहिनी काय?
नागपूरची संत्री, गोव्याचे काजू, विजयरावांचं नाव घ्यायला मी कलाजू.
काजू म्हणतात मला.
आता त्याच्यापेक्षा भारी तुमच्या झाला पाहिजे.
हे यार, तुम्ही असे कसे मित्र आहे? स्थळ आले होते खूप पण थांबलो होतो तुझे.
कुठं कुठं विजू आपल्या आपल्या आपला माणूस आहे. आपला आपला.
स्थळ आले होते खूप पण थांबलो होतो. केक मध्ये केक, चॉकलेट केक, प्रेरणा माझी आहे लाखात एक.
धीरे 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 धीरे
इन कुत्ते के सामने मत नाचना.
करा.
गाडी ठोका, गाडी ठोका, गाडी ठोका.
हो इथं गाडी घ्यायची आपल्या. लम्हा लम्हा मानो की फरमाइशी, लम्हा लम्हा आजमाइशी. तर मित्रांनो आजसाठी मजा लय झाली.
आता टू व्हीलर चला, आता लायकीवर, आता हवाबाजी झाली, आता लायकीवर चला.
आता टू व्हीलर, मी माझ्या लायकीवर, मी माझ्या लायक. मित्रांनो बघू शकता आता आम्ही आमच्या लायकीवर आलोय. दुसऱ्याच्या गाड्यात लय मजा केली.
आता आम्ही आमच्या लायकीवर.
आमने भाई, अरे तू काय नडो.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
ए विजू हा.